प्रथम वंदन गुरुदेव को जिन नाम दियो तत्सार दूजो वंदन सेवालाल को सब मिटिया भ्रमिकार तीजो वंदन सब संत जन अंत कोटि जन सार जिनकी पदरस प्रस्थान सा उतर जाहे पार गोविंद ज्ञान प्रकाश हम तम अज्ञान करी हटाए शरणांगत हो आपकी लिए प्रभु निभाए कृपा हो आपकी भव सागर से पुहार कर दो मोहन हाथ को आज सदगुणनाथ महाराजी महता जन्मे माता पिता की जय चेराचेरा वास्कवा चैतन्य शक्ति आदि माय शक्ति वा परबो सेवादास मौलवी ओसेस ए सावळी नायक कारभारी ओळी दारे मंडळी मित्र मंडळी बंधू आणि भगिनी हमारे हमारी गामी ते आहे हमारे প্রেমিক खरोखर अति रामंत्रिक प्रेमिक हमारे आ वामन महाराज नंदगाव वा ओसेस दत्ता महाराज घनाळा आणि खरोखर हमारे अग्रेती आए हुए हमारे सुभाष महाराज हरिभक्त पारायण रेवळ ब्राह्मणवाडा एभी सुद्धा उपस्थित छ हमारे प्रेमी हरिभक्त पारायण गोपीचंद महाराज एभी सुद्धा उपस्थित छ धन्य आज दिन स्वर्गा प्रीत नमस्कार माझा तुम्हा सर्व लोक आनंद सजनो साधू संत महात्मा के माझ्या पामराशी काय थोर पण पैजी वान पैज भरी असे तर ती तुम्हा सेवा करतो हो मारे मुंडेर मी काही शब्द रपशब्द जाय तुम्हा बेटा करता जाण्यो जाणव असा हो। जा आणि छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू सगुणा माओ वे i

समाजे रे मावो वे आलो राजा रे ओ हो हो खरोखर जेरे सारु आज वाह तमाम से उपस्थित होगे हां उकार्याच वाह वाह घरेर वास्तु शांती ए वास्तु शांती निमितते ती खरोखर तमाम से जम आवेगे सज्जन हो तो खरोखर वास्तु शांतीचं हां आणि घर बांधे हमारे खरोखर श्री बंशी लालू राठोड वाह आणि अनुर् पत्नी सौ सुंदराबाई हां तसेच चिरंजीव विठल बंशी राठोड वाह धर्मपत्नी सरस्वती बाई असे त्रति हां अनुर् दी चिरंजीव दिलीप आणि विकास असं स्वर्गमय घर के वा मग आता बरोबरच केला गो बा काही देखे भरपूर वास्तुक शांती भिंडे पण ये घरेर आखणी आणि बांधेवाळो ही कलाकार जरा वेगळं होत काय खूपच सुंदर एक प्रकारे स्वर्गमय घर आणि असे स्वर्गमय घरेर एक प्रकारे आजीर नामनाम आनंदान त वेगो पण ही नामदानचं ये रे मई एक वीट श्रमाची वा एक वीट कष्टाची वा आणि एक वीट आई वडिलाच्या आशीर्वादाची वा।, वा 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 एक वीट बहिणीची प्रेमाची आता एक वीट हवी आपल्या सहकार्याची वा ये कार्यक्रम आहे वा वा शिर आशीर्वादीनुसार खरोखर याचेर कार्य खरोखर पार पडोचं आणि पुडेवाळोचो हंबा शिवाजी महाराज आपली के सुंदर असा विषय बोले घरेविषयी सुंदर विषय बोले तो चालो ओढीच आपण जायचं वक्रतुंड महाकाव्य सूर्य कोटी समप्रभो निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्य सु सरस्वता वक्रतुंड म्हणजे ओळखूण महाकाव्य मी महा तो कालेरची कोटी सूर्याद्री ओपर तेजही व्यक्ती करतानी तेहतीस कोटी देव मी वन मान म्हण कौन ध्यान की ध्यान करे के ना सब दुनिया दीटे दिटे देव बड़े बड़े सरदार वा, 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 वा। ये वास्तु शांति निमित्त दिखर कर करो सेवा बहन सुधा ध्यान कर लू सब दुनिया में दिटे देव बड़े बड़े सरदार सेवा लाल मोटो दिशी नहीं धर दिल पेट धर पेट भाई अपर दिल पेट जो कोई नरवर भक्ति करे सागर लगा दू थे कौन ध्यान कर लू शेरो बनो सरदार सेवाला तो ना मारी पुकार शेरो बनो सरदार

જબ હોતી ધર્મ પીઆની તો ભગવાન કરતા કરીને ધ્યાન કીધે સૂત્ર તારે હાથે દોરી છે પરમાત્મા જીવે માં જીવ ઘડો હાથ પગ સાંધા જોડો ઈ હાડ માર પડો દુધેર ધાર પડો શુદ્ધ બનાયો ધાર ये मी धार शुद्ध बणामेलोस मेलो वाह माई जीव को आंगळीन वाकान देत नो भी हातेन वाकान देत नो अब आंगळीन वाकान जर न दह तो चालतो तो कोन के कोन चालतो यातेन देत नो तो भाजी तोरे सारू हां भजन पूजन सांभळे सारू वाह वाह कांदे न पण निष्ठा वेज जर पाडते तो चालतो वाह तो रे सरू पवित्र परमात्मा असो ध्यान की दो की दो। दो। हमने चेस माट काय सरू कांजर न लारती दोरी बांधून लागतो तो तरी हेट दास्तो पण आंगळी वाकान देत ना हातेन वाकान देत ना हा चालीस वर बंसी लालू राठोड ही खरोखर घरमालक ये हमारे बंसी बापू समोती हमारे मंडळी एकावन्न रुपयाला देणगी मिळी धन्यवाद धन्यवाद पच हातेन वाकान का दिन हो आणि जर तार हाते मेर कोळ मुंडे मार हाते मेर कोळ तारमुडे मै बन आज बिजागिरी ठोक दिन कवडा महान मोठा उपकार

खरोखर तो सूर्या हो। रे किरणे मैतूची चाले शरीरे कोणाच्या सत्य कोण बोलते ते हरिवी ना। नाही ना। तारीशिव ना। कोण चालाय आवडतो तारीश कोण बोलाय आवडतो वा

तो रे सारू करतानी केरच ए भगवंता तू सूर्या रे किरणे भरवची चांदारे चांदणे भरवची झाडे पाडे मी शेरे मय तू वास्तविक कर करोची पृथ्वी माझी जितके शरीर आहे कमाल रे गी बेशेर खोली अलग आवन बेशेर खोली सुद्धा ये वा व्यक्त पिंडी व्यक्त परि ही असं भगवान वेगळंच करतानी साधू संत महात्मा के શેરો આકાશે માં તંબુ છે ની ધરતી આકાશે માં સાગર છે ની પાણી વાળા

आकाशम तंबू छे नहीं धरती छे नहीं। नहीं सागर छे नहीं पानी तार माया तो इनको करता नहीं खर खर का हम कर रे ध्यान बेटो रोकत जान, जान। हम अध्यान वती तो ना कर भगवंता जब माया तू रच मेलो छी ये रचना तू रच मेलो छी वा वाव वाव नहीं कागज कलम जरूरी है बिना रंग बनी सब मूर्त है इन मूर्तों में एक सूरत है हाँ, एक के अनेक बनाए दिया कामिल काम कमाल किया एक के अनेक दिया कामिल काम, काम कमाल किया ख्याल, थे। थे। ख्याल से खेल बनाए दिया ध्यान ध्यान भी बढ़ा ना को ध्यान दी बनाए हो नाक छुट्टी कन देता कौन चलता तो होते बनाए हो तू ध्या हो करता नहीं बन ध्यान पर बोले खरो हमारे वाली प्रेमिक गायक शिवाजी भैया आज सुंदर बोलो घरच एक मंदिर वाह घर एक मंदिर रेणू लागे लागे। विचार नांदेवाळ वशे वाह तो रे सारू ये आचार विचार घराची आखणी आहे वा केला गो शिवाजी ब्या प्रेम हा घराचा पाया आहे थोर मायंत माणसे घराची भिंती आहे वा जिवारा जिवाळा घराचा कळसा आहे माणूस की घराची तिजोरी आहे गोड शब्द घराचे दंदौलत आहे पैसा घरचा पाव पाहून आहे वा वा सुंदर विचार मांडा बली शिवाजीच घरेल घरे लक्ष्मीनांद यात्री वात जर रे गीतो जे रे घरे हमाय मुखडा मुकडा सोरा सो गे शिक्षा नवी घरे बापरे जावना सारी जगे मा वा वा सज वात आतज वा जेरे घरे हसतो मुकडा उ घर स्वर्गे समान छे स्वर्गे घर स्वर्गे समान छे समाधान जेरे घरे म हा उ घर वैकुंटे समान छे अर कटकटनी जेरे घरे म हा उ घर नरके समान छे वच कटकट वचनी 8 दने म 15 दने म रोज रोज काय काय लगून कटकट कृषि बाटी भाईनी बडा एवडी छे नि एवडी छे नि आपले हा

वाँ वाँ लबाडी वालो धापन खारो रोजी परशानो वा सत्या सत सतकी बांधी लयच मी फेर वापस आय सतेर लव मी होटो जेन स्वर्ग के रे जेन वैकुंठ के रे स्वर्ग स्वर्गुंटना वो ना तू ना देखो

ओसो संस्कार दम्बाज लागिए वाह हमारचा वा, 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 वा। संस्कार वा, वा। हमार संस्कार कसो होयो हम देखरे जासो संस्कार होयो हो? हां हा, हा, दादापुत हा, हा। चले चले हा। चलेगे हटेन है चलेगे हटेन चलेगे हां हाट करतो करतो वाह हाट करतो करतो दादा कछ छोरा कछ हां और दादा न हां पोत और दादा कछ ए दादा मार मास्टर आईस किला वाह मार मास्टर आई हां तो म मास्तर आहे तारला ती जपूच केला तू मारला ती जप हा मास्तर आहे दादा कस तार मास्तर आईज गेला तू मारला ती जप छोरा कस छोरा कस तू दादा केला गो का केला हनु का जना म्हणजे उ कस छोरा वन कस दादा छोरा दादा कस वाह वा दादा देखो मई दादा री बोलेम दम छे नि छोरा री बोलेम दम छे नि वाह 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 काही को डोकरा उ छोरा काही को दादा केला तार तारला आरती काही जपून म तारला आरती काही जपू केला तुझ मारला आरती जप तुझ मारला आरती जप केला का हा केला तू खर्च अगो करून म सुट्टी काढ मिळू केला हा पोतो वन कस आहे केर मुद्दे म्हणजे पोतेरी बोलेम दमछे नि छोरारी बोलेम दमछे करताणी केरच जे जेरे घरेम हसतो मुकडा तू घर स्वर्ग समानच समाधान जेरे घरेम घर वैकुंठे समानच कटकटणी जे रे घरेम घर एक प्रकारे नरके समानच करतानी भजन को हा देवी दासा चेहरो मारागी गाडी दुसरो कोण रागावर राजा <स> विगीडा पाड <बाड़ा> आहेशी काबुल <जिकावलो> आशे चालू चालूशेब हमारे प्रेमिक गायक शिवा महाराज आथेरो माजी सरपंच खरोखर शिवा महाराज समोर आमरे मंडळीन 51 बर देणगी की खरोखर दुसरं कोण ड्रायव्हर आपण आपण ड्रायव्हरचा वाह वाह स्पीड भरा बडायर छ हा ककडतडायर आपण आतेमचे आपण आपण चालवू गाडी हाणीया गाडी हुणिया चलर गाडी जोरेमच तो आपण आपण तो रेमचा तोरेसारो टाइम मेगो हां करतानी हां दिस जरे बोरिया रो गडा दो दे माका उजेळा तोरे दिस जरे बोरिया यारो गडा है I'm a